नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
अनेक गावामध्ये अतिवृष्टी होऊन घरामध्येही पाणी घुसलेलं आहे. तसंच शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बाजरी असेल, मका असेल, तूर असेल, कपाशी असेल, तर याकडून प्रशासनाने तातडीची मदत किती दिवसात व कधी दिली जाईल, काय सांगा?
आपल्याकडे पंचनामे करण्याची कारवाई चालूच आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय पालकमंत्री महोदयाच्या सूचनाच्या हिशोबाने आपला टार्गेट आहे की पुढील 7 दिवसाच्या आत आपले जे नुकसानीचा अहवाल आहे तो शासनाकडे आपण सादर करणार आहोत. आणि शासनाचे पण धोरण आहे, जसं मुख्यमंत्री महोदयांनी पण अनाऊन्स केला होता की लवकरात लवकर ज्या ज्या शेतकऱ्यांचे आणि ज्या ज्या प्रकारचे नुकसान झाले त्यांचे सर्व लोकांच्या अकाउंटमध्ये पैसे आणि जी मदत असेल शासनाची ती लवकरात लवकर त्या ठिकाणी शासनाकडून शिफ्ट त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येईल.
प्रशासनाने सरसकट कर्ज पंचनाम्याचे आदेश दिलेले असतानाही प्रत्येक ठिकाणी पाहणी करून पंचनामे केले जातात, तलाठ्याचे असतील किंवा प्रशासनाच्या वतीने, परंतु यामध्ये कुठेतरी शेतकऱ्यावर अन्याय होतोय असं वाटतं.
नाही, आपण पंचनामे सरसकट करतोय, पण एकच त्याच्यात मुद्दा आहे की ज्या ठिकाणी आपण पंचनामे केल्यानंतर सुद्धा रेकॉर्ड किपिंगसाठी आपल्याकडे रेकॉर्ड असला पाहिजे, कोणती पीक आहे किंवा काय परिस्थिती आहे ते पाहण्यासाठी जातोय.
सरसकट
अदरवाईज माननीय पालकमंत्री महोदयांनी पण नुकसान पाहणीच्या दौऱ्यामध्ये त्यांनी अनाऊन्स केला होता आणि आता आमदार साहेब पण बोलले होते. तसं आपल्याकडे तालुक्यामध्ये नेवासा तालुक्यामध्ये पर्टिक्युलरली आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जे आपले 8 ते 9 तालुके आहेत ज्या ठिकाणी जास्त पावसाच्या अतिवृष्टी नुकसान झालं त्या ठिकाणी सरसकट पंचनामे सुरू आहे आपले, फक्त रेकॉर्ड किपिंगसाठी. आणि ज्या ठिकाणी आपलं नुकसान झालेलं आहे तर तो एक रेकॉर्ड किपिंग म्हणून आपण त्या ठिकाणी फोटो काढणे आणि व्हिजिट करणे गरजेचं आहे. अदरवाईज दुसरा काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
हेक्टरी 50,000पर्यंत शेतकरी मागणी करतोय का हेक्टरी 50,000पर्यंत आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे.
बाब आहे, ते शासन लेवलला होणार आहे. आम्ही पंचनामे करून पाठवून देतो. ते डिसिजन आहे तो शासनाचा आहे.
धन्यवाद.